श्री अण्णासाहेब प्राचार्य शंकरराव माळी विधायक ट्रस्टतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे संस्थापक, माजी आमदार, माजी प्राचार्य कैलासवासी अण्णासाहेब सदाशिवराव शंकरराव माळी यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. धुळे शहरातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळाच्या कन्या हायस्कूल या ठिकाणी आज दिनांक 21 मार्च 2025 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रसारक संस्थेचे संस्थापक, माजी आमदार, माजी प्राचार्य कैलासवासी अण्णासाहेब सदाशिवराव शंकरराव माळी यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरचे शिबिर हे अखंडपणे गेल्या 2003 पासून सुरू असून आजतागायत सुरू आहे. रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला असून 9 ते 1 दरम्यान सदर शिबिर घेण्यात आले. तर या शिबिरात 50हून अधिक रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. या रक्तदात्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर राजेश मुनोत, अस्थिरोगतज्ञ डॉक्टर महेश मुता यांच्या उपस्थितीत सदर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या सुरुवातीला कैलासवासी अण्णासाहेब सदाशिवराव शंकरराव माळी यांच्या प्रतिमा पूजन करून, पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. तर यावेळेस या रक्तदान शिबिराचे आयोजन प्रसंगी नवजीवन ब्लड बँकेच्या माध्यमातून रक्त संकलन करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष प्राचार्य बी बी महाजन, उपाध्यक्ष सौ क्रांती दिनेशराव जंजाडे, कार्याध्यक्ष डॉक्टर शिवमूर्ती सदाशिव कलाने, खजिनदार उदय महाजन, सहखजिनदार शंकरराव कलाने, चिटणीस प्राचार्य शिवदास माळी आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. तर यावेळी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. तर कार्यक्रमासाठी श्रीमती सीताबाई शंकरराव माळी कन्या हायस्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
स्वतःच्या विचारावरती केलं, याचा मला फार मोठा आनंद आहे. या साहित्य परिषदेतर्फे या खानदेशामध्ये खऱ्या अर्थाने अण्णांनी जर का ती अहिराणी भाषेचं मी देणं लागतो ही भूमिका स्वीकारली आणि उत्तम तऱ्हेने चार संमेलनं, म्हणजे त्यांच्या हयातीमध्ये आपण तीन संमेलनं घेतली पाटील सर. तर अण्णासाहेब अध्यक्ष होते आणि भगवान पाटील त्यांचा उजवा हात म्हणून भगवान पाटलांनी ती भूमिका म्हणजे सचिव म्हणून ती पार पाडली. आणि अण्णा गेल्यानंतर ती सगळी सूत्र अण्णांनी आमच्याकडे दिली. भगवान पाटील आता अध्यक्ष आहे आणि त्या साहित्य परिषदेचा मी सचिव म्हणून मी कार्यरत आहे. आमच्या उदय भाऊंनी आता सांगितलं की 30 आणि 31 तारखेला आपल्या अहिराणी साहित्य परिषदेतर्फे आम्ही अमळनेरला फार मोठं भव्य आणि दिव्य असं अहिराणी संमेलन घेतो आहे. मित्र हो, दिवसेंदिवस वाढता वाढता या अहिराणी परिषदेचा दबदबा आणि त्याचा मान मर्यादा या खानदेशामध्ये वाढतो आहे. म्हणून हे साहित्य संमेलन अतिशय उत्तम तऱ्हेने आणि मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे आर्थिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा कोणत्याही शैक्षणिक असेल, या दृष्टीने ते यशस्वी होणार आहे. तुम्हा सर्व भाऊ आणि भावंडांना मी विनंती करतो की अण्णांच्या स्मृती जागवण्यासाठी, त्यांच्या नावाची ही पालखी उचलण्यासाठी आपण सर्वांनी 30 आणि 31, म्हणजे 30 आणि 31 तारखेला अमळनेरला यावं अशी मी
वेळेस आम्ही लेखकांना प्रवृत्त करण्यासाठी अण्णांनी 1.25 लाख रुपये दिले. कुंभार गुरुजी ट्रस्टचे पैसे होते ते देखील दिलेत. आणि नंतर आम्ही आणखी मान्यवर लोकांना भेटलो आणि या अहिराणी भाषेला लेखी आणि प्रमाण भाषा कशी होईल हा दोघांना ध्यास होता. अगदी अण्णांच्या शेवटच्या क्षणापर्यंत अण्णांनी आठवण केली किंवा मला सहज दत्त मंदिरात आलो की अण्णांजवळ बसायचं आणि अण्णांच्या सानिध्यामध्ये तास 2-2 तास कुठे निघून जायचे पत्ता लागायचा नाही. अण्णांचं बोलणं, प्रत्येक शब्द हा असा एक शिकवणीचा आधार असायचा की प्रेरणा मिळायची की उठायचं ते आणि अण्णांच्या आठवणी आणि अण्णांनी केलेलं काम हे इतकं माझ्या नसानसामध्ये भिडलेलं आहे की अण्णांचं शेवटचं वाक्य मला आठवतं की "भगवानराव, फार मोठी जिम्मेदारी तुमच्यावर सोपवत आहे. आपली ही अहिराणी गावंढळ भाषा नाही. लोकांनी गावंढळ भाषा तिचा समज करून घेतलेला आहे. ही खेडवाळ्यांची भाषा नाही, ही समृद्ध भाषा आहे. आणि या समृद्ध भाषेला माझं वय झाल्याने मला थोडंसं जास्त सहभाग घेता आला नाही. मी त्यावेळेस अण्णांना सांगितलं, अण्णा तुम्ही अजून 10 वर्ष जगाल. आणि अण्णा खरोखर 80 पासून 93 वयापर्यंत अण्णांनी जवळजवळ एक तप अहिराणीसाठी चांगलं दिलं. आणि या अहिराणीचं झाड अण्णांनी मी सांगितलं, अण्णासाहेब तुम्ही जे रोप लावलेलं आहे त्या रोपाला एवढं खत पाणी दिलेलं आहे की ते मरणं शक्यच नाही. अनेक अडचणी येतील, वादळ येतील, येऊ द्या, पण तुम्ही लावलेलं रोपटं हे सगळ्यांना चांगलं तोंड देईल आणि या वादळामध्ये देखील ते चांगलं जगेल. आणि अण्णांचा शब्द आम्ही आज खरा ठरण्याचा प्रयत्न करतोय. कारण अमळनेरला हे जे पाचवं साहित्य संमेलन आहे, वास्तविक पाहिलं तर आमच्याजवळ पैसा आहे का आजारी भागता येईल. अण्णांनी सांगितलं आपल्याला शासनाच्या अनुदानावर अवलंबून राहायचं नाही. अण्णांना एक शब्द दिला की आपण साहित्यामध्ये राजकारण आणायचं नाही आणि साहित्यामध्ये मनभेद होतील असं वागायचं नाही. आणि त्याच्यासाठी अण्णांनी एक मंत्र दिला की महत्त्वाचं कारण कोणतं असेल तर वाद निर्माण होणार म्हणजे साहित्य पदाचा अध्यक्षपद. साहित्य संमेलनाला कोणाला अध्यक्ष केलं की लगेच दुसरा कोणातरी दुखवतो आणि हा एवढा मोठा साहित्यिक होऊन गेला का, आणि मिळतं काय हो त्याच्यात? फक्त अमक्या अमक्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाला, त्याच्यानंतर कोण मिरवतो, काय मिळतं त्यांना? काहीच नाही. आणि अण्णांनी तो शब्द आम्हाला सांगितला की आपण या ठिकाणी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष कोणालाच नेमायचं नाही, म्हणजे जे लेखक येतील तेच अध्यक्षाच्याच टोळीचे राहतील. आणि तो पायंडा आम्ही पाडलेला आहे.
आहुती आपण अर्पण करीत आहोत आणि तो ती करताना आज अतिशय आनंद होत आहे. हा यज्ञ असाच अव्याहतपणे चालत राहो ही त्या विश्वनियंत्याकडे मी प्रार्थना करते. स्वर्गीय अण्णांचे आशीर्वादही सदैव आपल्या पाठीशी राहो आणि त्यांनी सोपविलेले कार्य आपल्या हातून असेच घडो ही त्यांनाही प्रार्थना. अण्णासाहेब सदाशिव शंकरराव माळी विधायक ट्रस्टतर्फे मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आई साहेब कलावती माळी हे आपले आजारपण बाजूला ठेवून इथे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय मुणोत सर आणि सन्माननीय मुथा सर हे आपल्या व्यस्त कार्यातून वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे संचालक श्री SN माळी सर, संस्थेचे उपाध्यक्ष श्री भतू अण्णा, संचालक श्री शंकर खलाणे, श्रीयुत प्रभाकर शेळके सर, श्रीयुत भगवान पाटील सर हे नेहमीच आम्हाला अनमोल मार्गदर्शन करीत असतात. त्यांचे मी मनापासून आभार मानते. हा संपूर्ण कार्यक्रम सुरुवातीपासून आयोजित करण्यासाठी जे अथक परिश्रम घेतात ते उदय महाजन, श्री दशरथ महाजन सर, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी वृंद यांचे मी मनापासून आभार मानते की जे कार्यक्रम हा व्यवस्थित पार पडण्यासाठी खूप परिश्रम घेतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे रक्तदानाचे शिबिर घेऊन रुग्णांना रक्त पुरवठा करून त्यांचे प्राण वाचवण्याचे कार्य जे नवजीवन ब्लड बँकेतर्फे करणारे श्री सुनील चौधरी सर आणि त्यांचे सहकारी यांचे मी मनापासून आभार मानते आणि हे आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपवते. धन्यवाद.
श्री अण्णासाहेब प्राचार्य सदाशिवराव शंकरराव माळी विधायक ट्रस्ट मार्फत 21वां रक्तदान शिबिर श्रीमती सीताबाई शंकर माळी हायस्कूल, देवपूर, धुळे येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. अण्णासाहेबांच्या 21 मार्चच्या जयंतीचं औचित्य साधून आदल्या किंवा नंतरच्या रविवारी सर्वांच्या सोयीसाठी हे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. या रक्तदान शिबिराच्यासाठी नवजीवन ब्लड बँक धुळे यांचं आम्हाला नेहमीच सहकार्य लाभलेलं आहे. या रक्तदान शिबिराच्या मध्ये आमच्या संस्थेचे कर्मचारी, हितचिंतक, नातेवाईक, मित्रमंडळी यांचा उत्स्फूर्तपणे इथे आम्हाला सहभाग जो आहे तो सहभाग दरवर्षी मिळत असतो. अण्णासाहेबांनी जी विविध कामं आम्हाला सांगितलेली आहेत, त्या विविध विधायक कामाच्या मधला हा एक उपक्रम या ठिकाणी दरवर्षी आम्ही आयोजित करत असतो. खास करून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे शिबिर असतं आणि म्हणून याच्या रक्ताची गरज जी आहे ती अतिशय जास्तीची असते उन्हाळ्याच्या दिवसात. दुसरं एक वैशिष्ट्य या शिबिराचं मला सांगता येईल की आमच्या या रक्तदान शिबिराच्या मध्ये महिला देखील उत्स्फूर्तपणे रक्तदानासाठी पुढे येतात.
विनायक ट्रस्टच्या अध्यक्षा सौ क्रांती दिनेशराव जंजाळे खलाने, तसेच सर्व पदाधिकारी जे आहेत, ट्रस्टचे पदाधिकारी, सावित्रीबाई फुले शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि यांचं आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य जे लाभत असतं. या कार्यक्रमातनं सगळ्यांनी प्रेरणा घेऊन अशाच प्रकारची जी शिबिरं आहेत ती शिबिरं आयोजित करावीत, अशा प्रकारचं आवाहन मी ट्रस्टचं चिटणीस प्राचार्य सदाशिव माळी आपल्याला या प्रसंगी करू इच्छितो. धन्यवाद.